नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे सावरकरांची पहिली गुप्त संघटना. सावरकरांच्या जीवनचरित्राचा अभ्यास करणाऱ्या अनेक लोकांना किंवा अभ्यासकांना मित्रमेळा हीच सावरकरांची पहिली क्रांतिकारी संघटना होती असं वाटतं, परंतु असं नाही. सावरकरांची पहिली क्रांतिकारी गुप्त संघटना म्हणजे राष्ट्रभक्त समूह. या संघटनेची स्थापना 1899 साली सावरकरांनी नाशिकमध्ये केली होती. या संघटनेच्या स्थापनेच्या वेळी सावरकरांसोबत दोन सदस्य त्यांचे सहकारीसुद्धा होते. त्यांची नावे श्रीयुत म्हस्कर आणि श्रीयुत पागे असे धनंजय कीर लिखित सावरकर चरित्रात आपल्याला वाचायला मिळतात. त्यांची माहिती बघितली तर हे दोघेही सावरकरांपेक्षा काही वर्षांनी मोठे होते. क्रांतिकार्यासाठी उत्सुक होते, पण विचारांनी सावरकरांपेक्षा थोडे भिन्न होते. तरीही सावरकरांनी त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांना आपल्या बाजूस वळवून घेतले आणि त्यानंतर त्यांना क्रांतिकार्याची दीक्षा दिली आणि येथूनच राष्ट्रभक्त समूहाची सुरुवात झाली. याच समूहाचं पुढील रूपांतर जे झालं ते म्हणजे मित्रमेळ्यात, आणि मित्रमेळाचं रूपांतर पुढील काळात अभिनव भारत संघटनेत झालं. परंतु मित्रमेळा ही सावरकरांची पहिली क्रांतिकारी संघटना नसून पहिल्यांदा सावरकरांनी राष्ट्रभक्त समूहाची स्थापना केली आणि त्यानंतर त्याचं रूपांतर काही वर्षानंतर मित्रमेळा संघटनेत झालं. ही माहिती अनेक लोकांना माहीत असेल सुद्धा किंवा नसेलही, पण जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आवर्जून वीर सावरकर मिशनच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पाठवू शकू. धन्यवाद.